मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी बातमी. आज दिनांक 9 जानेवारी रोजी राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात 4 मोठे महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेले आहेत. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबतच ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज दिनांक 9 जानेवारी 2026 रोजी राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात 4 मोठे महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे. यामध्ये पहिला आहे दिव्यांग कल्याण विभाग. मूकबधीर, मतिमंद व अस्थिव्यंग या प्रवर्गामधील कार्य करणाऱ्या अशासकीय संस्थांना सहाय्यक अनुदाने यामध्ये वेतन निधी वितरण करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. दुसरा आहे मित्रांनो पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणमधील यांत्रिकी संवर्गामधील अभियंत्यांना जलसंपदा विभागाने सेवा प्रवेश नियम लागू करण्याबाबत मंजुरी देण्यात आली आहे. तिसरा शासन निर्णय आहे शालेय व शिक्षण क्रीडा विभागामार्फत सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरता राष्ट्रीय निवृत्तीवेतन म्हणजे NPS अंतर्गत केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरणांकडून सर्व DTO यांना पुरवण्यात येणाऱ्या सेवेचे त्रैमासिक शुल्क अदा करण्याकरता निधीचे वितरण करण्यास मंजूरी देण्यात आलेली आहे. आणि शेवटचा चौथा जो GR आहे तो महसूल व वन विभागाकरता आहे. त्यामध्ये जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकाऱ्यांची 36 पदे व विभागीय आपत्ती व्यवस्थापन समन्वयकाची एकूण 6 पदे अशा एकूण 42 कॉन्ट्रॅक्ट पदांना मुदतवाढ देण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.